नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक झाल्यापासून म्हणजे खरं तर निकाल लागल्यापासून भारतीय जनता पक्षात अस्वस्थता आहे. त्यातले त्यात अजित पवारांना सोबत ठेवायचं की नाही, विधानसभेत निवडणूक एकट्यानं लढवायची की महायुतीत लढायची, यावर बराच खल होत राहिला. अजित पवार यांच्या विरोधात तर उघडपणे बंड सुरू झालं. भारतीय जनता पक्षाचे आमदार, पदाधिकारी यांनी अजित पवार यांच्यावर वाटेल तसं तोंड सुख घेतलं, सुरू केलं. विधानसभेसाठी अजित पवार सोबत नको, त्यांच्यामुळं नुकसान झालेलं आहे. अहो एवढंच काय, त्यांना महायुतीतून हकला अशी भाषाही वापरली गेली आहे भाजपाकडून. हा कुठल्या तरी मजबुरीतून दादा आणि त्यांचे शिलेदार हे सगळं ऐकूनही गप्प आहेत. अहो एरवी आरेला कार्य करणारे अजित दादा आता शांत कसे, हा प्रश्न तर पडणं स्वाभाविक आहे. पण नक्कीच काहीतरी कारण असेल ना. लोकसभा निवडणुकीत पंचेचाळीस पारची वल्गना करणाऱ्या महायुतीचा गाडा सतरा जागावरच अडला, थांबला. दोन हजार एकोणीसमध्ये तेवीस जागा जिंकणाऱ्या भाजपच्या फक्त नऊ जागा यावेळेला निवडून आल्या आहेत. यानंतर महायुतीत शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटावर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते नाराज असून त्यांच्याकडून विधानसभेला स्वबळाची भाषा करण्यात येऊ लागली. यातच भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं राज्यातील नेत्यांचे कान टोचलेले आहेत. स्वबळावर निवडणूक लढवण्याची भाषा करू नका अशा शब्दात भाजपचे निवडणूक प्रभारी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांनी तंबीच दिली आहे महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांना. नरिमन पॉईंट इथल्या प्रदेश कार्यालयात शनिवारी महाराष्ट्र भाजप कोर कमिटीची बैठक झाली. या बैठकीला केंद्रीय मंत्री पियुष गोयल, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, मंत्री सुधीर मुनगंटीवार, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासह भाजपचे आणखी काही प्रमुख असलेले नेते उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. महायुती म्हणून विधानसभा निवडणुकीला सामोरे जा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करणं बंद करून आत्तापासूनच निवडणुकीची तयारी सुरू करा. जिल्हास्तरावर भाजप आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांशी समन्वय साधा अशा सूचना प्रभारींनी या भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील नेत्यांना दिल्या आहेत. पण इथंही एक मेख मात्र ठोकून ठेवली आहे बघा.
अहो, गेल्या कित्येक महिन्यापासून Devendra Fadnavis सांगत होते, आगामी विधानसभा निवडणूक ही एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली लढवली जाईल. शिंदे गटाचाही यावर विश्वास होता, पण आता मात्र वेगळंच आतमध्ये काही शिजलेलं आहे आणि आता ते समोर आलंही आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या संदेशाची माहिती देताना या प्रभारींनी काय सांगितले पहा. विधानसभा निवडणुका Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखालीच होणार आहेत. राज्याचे निवडणूक प्रभारी आणि उपमुख्यमंत्री फडणवीस हे महायुतीत सहभागी असलेल्या पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांशी जागा वाटपाबाबत चर्चा करतील. त्यानंतर त्याची माहिती वरिष्ठ नेतृत्वाला देण्यात येईल. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आगामी विधानसभेच्या निवडणुका होणार नाहीत, लढवल्या जाणार नाहीत, हे आता स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पक्षानं स्वबळावर विधानसभा निवडणूक एकट्यानं लढवावी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाला महायुतीतून वगळलं पाहिजे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातील नेत्यांनी लोकसभेला भाजपाच्या उमेदवारासाठी प्रामाणिक काम केलं नाही असं कोणतंही वक्तव्य आता भाजपच्या नेत्यांनी यापुढं करू नये, अशा सूचना देखील या प्रभारींनी दिल्या आहेत. त्यामुळं आता अजित पवारांना काहीसा दिलासा मिळणार असल्याचं दिसतंय, कारण गेल्या काही दिवसापासून अजित पवार म्हणजे भाजपचं एक टार्गेट झालं होतं, अगदी टार्गेट करण्यात आलं होतं अजितदादांना. लोकसभेपासूनच भाजपचा आत्मविश्वास हरवलेला आहे. महाराष्ट्रात भाजपवर अर्थात त्यांच्या मित्रपक्षावरही मोठी नाराजी आहे हे दिसलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षालाही आता महायुतीशिवाय पर्याय नसावा कदाचित, आणि त्याच मानसिकतेतून वरिष्ठ नेत्यांनी ही तंबी दिलेली असावी. काहीही असो, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्याबाबत भाजपने घेतलेला हा निर्णय मोठा निर्णय मानला जात आहे. एकनाथ शिंदे यांना मात्र अलगदपणे धक्का देत बाजूला केला आहे हे मात्र नक्की. आता फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका होणार आहेत म्हणजे बघा.